वो देखो, बाहर कितनी सारी बारिश हो रही है, लेकिन हम नहीं भीग रहे. वो देखो, इधर से सारा पानी नीचे.
कैसा लगा मेरा मजाक?
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
Sorry, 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 sorry.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
विठ्ठल रंगनाथ जाधव या नावानं कारखान्याच्या स्टाफनं कधी हाक मारलेली नाही.
क्या क्या बात कर रहे हैं?
आणि मला आजपर्यंत माहिती नव्हतं की जाधव साहेबांचं नाव विठ्ठल आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
वैशिष्ट्य म्हणजे मुलाला कोणी शिकवतो, मुलाला कोणी शिकवतो, पण मुलीला एवढं मोठं फॉरेनला पाठवून स्वतःची मुलगी अमेरिकेला पाठवा, त्यात त्या दोघांचाही फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या मुलीला पण शुभेच्छा, त्याच्या पालकाला पण शुभेच्छा देतो.
सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात है.
A few moments later.
विठ्ठल रंगनाथ जाधव यांच्या एकसष्टाव्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि दुसरी गोष्ट, ते आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. या हा म्हणजे दुग्ध दुग्ध शर्करा योग आहे, लक्षात ठेवा. म्हणजे त्यांचा जन्मदिन पण आहे आणि सेवानिवृत्त पण त्यांनी घेतलेली आहे. अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खरंच मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर विठ्ठल आपल्यापासून जास्तीत जास्त वीस किलोमीटर वर आहे. ज्याच्या नावात विठ्ठल आहे तो खरंच विठ्ठल आहे.
पांडुरंग, आम्ही पुण्यातून पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतो ह्या विठ्ठलासाठी, पण ह्या विठ्ठलांची ओळख खरं तर कुठे झाली असेल तर आमचे जे चेअरमन आहेत विजय भवार, सिंगापूरला फिरण्यासाठी एकत्रित गेले होते, तिथं त्यांची ओळख झाली. तसं पाहिलं तर आमच्या विठ्ठलांची आणि माझी ओळख फार उशिरा झाली. म्हणजे गेले दोन वर्षापासून आम्ही विठ्ठलांना ओळखतोय. आमचे विजय भवार आमचे चेअरमन आहेत, भोरचे सरपंच आहेत, विरोध कार्यकारीचे आता विद्यमान सरपंच आहेत, त्यांच्यामुळे आम्ही एकत्रित आलो. त्यांची ओळख सिंगापूरला झाली, ते फिरायला गेले, ते तिथं ओळख झाली. आणि त्याच्यानंतर जे आमचे म्हणजे ओळख झाली, जे रिलेशन आहे, पुण्यात आल्यानंतर पहिल्यांदा चेअरमनना फोन, चेअरमन भेटतात, चेअरमन मला फोन करतात, सर तुम्ही इकडे या, नाही का विठ्ठलराव आलेत. आणि मला आजपर्यंत माहिती नव्हतं की की ज्या माणसाचं नाव विठ्ठल आहे आणि आज आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी, म्हणजे बघा आणि आषाढी एकादशी आणखी पाच सहा दिवसांनी आहे, दर्शन आम्ही घेऊन जाणारच आहोत विठ्ठलाचं. आणि आम्ही येतो प्रत्येक वर्षी, चेअरमन असतील, आम्ही पाच सहा जण आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत. आणखीन आमची पुण्यातून एक गाडी येते. म्हणजे रिलेशन काय असतं, परदेशामध्ये ओळख होती आणि ते रिलेशन इथपर्यंत येतं की सर रिटायर होतात, त्यांची एकशेची साजरी होते, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी येतोय. म्हणजे किती म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं. एक एक लक्षात घ्या, आपण आपल्या नातेवाईकामध्ये कितीही काही गोष्टी केलेल्या असतात, पण जे रिलेशन असतं ना, कुठं कधी जमल आणि कधी कुठं मिळल याची गॅरंटी नाही. म्हणजे जसं आपण म्हणतो, आज हे जे चेअरमन आमचे चेअरमन आहेत विजय भवार आणि विठ्ठलराव, म्हणजे असं मला ह्या दोघांच्या दोन तीन वर्षापासून मी ह्या दोघांचं रिलेशन पाहतो. एकच वाक्य म्हणावं लागतं ह्यांच्यासाठी, मित्र वनिवामध्ये बाराव्या सारखा. यांनी फक्त सांगायचं चेअरमन मी पुण्याला येतोय, आणि मग ते चेअरमन त्यांच्या त्याच्या पद्धतीने करतात, आणि चेअरमननी सांगायचं मी सोलापूरला येतोय. आता ह्या सगळ्या गोष्टीचा आज दिवसभरापासून मी अभ्यास करतोय, पण खरंच एकसष्टी, आता माझं आमचं वय नाही, आमच्या चेअरमनचं पण वय छोटे लहान आहे, त्यांच्यापेक्षा मी थोडा मोठा आहे, पण एकसष्टी पर्यंत आपण जाणं हे पण आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी त्यांच्या म्हणजे सगळ्या गोष्टी आपण तारतम्यात पाळल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. आणि जाधव साहेब, तुम्हाला खरंच सांगतो, या तुमच्या एकसष्टीच्या निमित्त म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे म्हणतो आमच्या आम्ही आम्ही कसं म्हणतो दुग्ध शर्करा, दोन गोष्टी आहेत, तुमची एकसष्टी आहे आणि तुम्ही रिटायर पण होता या गोष्टी. की दुग्ध वाढदिवस तेच की वाढदिवस आहे आणि दुग्ध, दुसऱ्या गोष्टी काय की ते रिटायर होत आहेत या दिवशी, हा दुग्ध शर्करा योग आहे. आणि मग या दुग्ध शर्करेच्या निमित्ताने आम्हाला तुमच्या तुम्हाला शुभेच्छा देण्याची संधी भेटली, हे आमचं भाग्य आहे. आणि मी तर असं म्हणतो, मी असेल, आमचे चेअरमन
दामाजी कारखान्यातर्फे शुभेच्छा.
किती स्टेप द्यायला?
व्ही आर जाधव, आपण विठ्ठल तर कधी म्हणतच नाही, व्ही आर जाधव हे एक आमचं असं व्यक्तिमत्व की कमीत कमी पंचवीस तीस वर्ष आम्ही अकाउंट ऑफिसमध्ये एकत्र काम करतो करतोय. कधीही विठ्ठलरावाचा स्वभाव असा मनमिळाऊ आहे की त्यांचं कोणासंगही कधी कुठल्याही प्रकारचं एक वाक्यानं सुद्धा वाकडं त्यांच्याकडून बोलणं गेलं नाही, अशी मी खात्री देतो. का तर त्यांचा स्वभाव असा आहे की सगळ्यात मिळून मिसळून राहणार. आणि आमच्या अकाउंट ऑफिसचं जर सांगायचं झालं तर आमच्या सर्व स्टाफ अशा पद्धतीचा आहे की एकमेकाला मिळून मिसळून राहणार आणि कोणाच्या चुका हे कधीच करणार नाहीत. जर चुकत असेल तर आपल्या आपल्या मित्रातच आपण बोलून तिथल्या तिथे सावरून घेणार. त्यापैकीच एक आपले V R Jadhav. V R जाधवांनी नोकरी करत शेतीही चांगल्या पद्धतीने केली, मुलाशींनाही शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं. आज अभिमानाची गोष्ट म्हणजे आमचा एक साखर कारखान्यातला कामगार स्वतःची मुलगी अमेरिकेला पाठवली, यात त्या दोघांचाही फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या मुलीला पण शुभेच्छा, त्याच्या पालकाला पण शुभेच्छा देतो. कारण सहकारी साखर कारखान्यातले कामगार जे आहे त्यांची व्यथा फार मोठी आहे. आता तुम्हाला आता मी सांगितल्यासारखं होणार आहे, त्यापेक्षा बऱ्यापैकी सगळे आमचे साखर कामगार थोडेच त्यांचे पाहुणे रावळे मित्रमंडळी आहेत, त्यांना पण कळावं म्हणून एक दोन शब्द मी बोलतो. का तर सुरुवात कारखान्याची चांगली झाली, सगळ्यांना चांगल्या पगारी मिळाल्या, तर पण ज्या वेळेला खरंच गरज होती पालकांना, सर्वच पालकांना, आता बसलेले सर्वच आमच्या कारखान्यातल्या मित्र मित्रांना, त्यावेळेला कारखान्याकडून सहकार्य बऱ्यापैकी झालं नाही. पण विठ्ठलराव इतका धूर्त माणूस की त्यानं कारखान्यावर कधीही डिपेंड राहिला नाही. त्यानं वैयक्तिक शेती सुधारणा केली, शेतीतून उत्पन्न काढलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे मुलाला कोणी शिकवतो, मुलाला कोणी शिकवतो, पण मुलीला एवढं मोठं शिकवून फॉरेनला पाठवणं हे विठ्ठलरावाला विठ्ठलरावाचं अभिनंदन करावं अशा पद्धतीची गोष्ट त्यांनी केलेली आहे.
त्यामुळे आमच्या दामाजी कारखान्यामार्फत विठ्ठलरावांना वहिनींना शुभेच्छा देतो. त्यांचे रिटायरमेंट राहिलेलं आयुष्य सुख समाधानी जावं, त्यांनी हसत मुखाने राहावं, एवढी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
विठ्ठल रंगनाथ जाधव या नावानं कारखान्याच्या स्टाफनं कधी हाक मारलेली नाही त्यांना, किंवा फोनवर झालं व्ही आर जाधव तिथून सुरुवात केलेली आहे. आमचा एकतीस वर्षाचा जर अनुभव पाहिला तर जाधव साहेबांबरोबर शेतीविषयक कुठलीही माहिती, नवीन तंत्रज्ञान ज्या ज्या वेळेस आम्ही नेहमीच आमची नवीन ज्या मोबाईलवर येतं यूट्यूबला, तुरीचं असो किंवा कशाचंही असो, या माध्यमातून आमच्या नेहमीच या विषयावर चर्चा असायची आणि नवीन तंत्रज्ञान नेहमीच आम्ही अवगत करत गेलो. आणि शेती सुधारणे याविषयी जाधव साहेबांचं नेहमीच मार्गदर्शन आपल्या स्टाफला बऱ्यापैकी लाभलेलं आहे. बऱ्याच लोकांनी यांच्याकडून शेतीतील नवीन तंत्रज्ञान घेऊन त्या अवगत पण केलेलं आहे. दुसरं वैशिष्ट्य असं आहे, जाधव साहेब सगळ्याशी हसत खेळत राहणं आणि सगळ्याशी मनमिळावून प्रत्येकाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणं हे जाधव साहेबांचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी सर्वजण आपला स्टाफ उपस्थित राहिलेला आहे. जाधव साहेबांच्या जाधव साहेबांनी दुहेरी हेतू साध्य केला. यातून सेवा संत दामाजी सहकारी साखर कारखाना सेवानिवृत्ती आणि त्याचबरोबर एकसष्टी एकसष्टी सोहळ्याचंही आयोजन या ठिकाणी करून त्यांनी सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित करून बोलावून सगळ्यासमोर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जाधव साहेबांचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे, मंगळवेढ्यात राहून गावाकडे शेती करणं आणि मुलींचे शिक्षण मंगळवेढ्यात राहून सगळं व्यवस्थितपणे प्रपंच हाताळून सगळं तब्येत वगैरे सगळं आजही त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे. एवढं बोलून मी दोन शब्द सांगतो.
दामाजी कारखान्यातील कर्मचारी बंधू, आपले एक सहकारी बांधव शिवार विठ्ठल रंगनाथ जाधव यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. खरं तर ते कालच्या एकतीस पाचला सेवानिवृत्त होणार होते, परंतु त्यांनी अगोदरच चार महिने सेवानिवृत्त घेऊन कारखान्याच्या सेवेतून ते मुक्त झाले आहेत. त्यावेळी कारखान्यावर त्यांच्या वहिनी आणि जाधव साहेब दोघेही आले होते कार्यक्रमासाठी आपल्या. त्यांना आपण तिथे त्यांचा सेवानिवृत्ती निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनीही आज आपल्या सर्व सहकारी बांधवांना एका ठिकाणी निमंत्रित करून एक स्व- स्वइच्छेने जेवणाचा कार्यक्रम ठेवला व या त्या निमित्तानं तर आपल्याला सर्वजण भेटतील या उद्देशाने तो हा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आज आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहात. कारखान्याचे एम डी साहेब येतो म्हणून, परंतु त्यांना कोल्हापूरच्या मिटिंगमुळे वेळ झाला वाटतं, ते काही येऊ शकले नाहीत. तिथे सर्वजण आपण उपस्थित आहात. जाधव साहेबांनीही एम डी साहेब आले. साहेब, आपलं स्वागत. नाही, साहेब नाही. हा, नाही, आले. हम्म. जाधव साहेबांनी दामाजी कारखान्यामध्ये शेअर्स विभागामध्ये सेवा करत असताना सुरुवातीपासूनच सभासद हा कारखान्याचा जवळचा विषय असल्यामुळं प्रत्येक प्रत्येक गोष्ट ही कडेपर्यंत जाऊन पाहावं लागते. प्रत्येक बेचाळीस हजार सभासद दामाजी कारखान्याचे, प्रत्येकाची अडचण वेगळी असते आणि प्रत्येकाला वाटतं माझं काम व्हावं, माझं नाव लागावं. ते त्या हिशोबाने प्रत्येक प्रत्येकाची गोष्ट ही वेगवेगळी असते, परंतु सर्वांना समजून घेऊन कुणाचीही अडचण न करता, कोणाचाही तक्रार न होता सर्वांचं समाधानकारक उत्तर देऊन संचालक मंडळ असू द्या, येणारे सभासद असू द्या, सर्वांना व्यवस्थित बोलून सर्वांच्या अडचणी सोडवून सभासद याद्या जपण्याचं काम जाधव साहेबांनी गेले पंचवीस वर्षे चांगल्या प्रकारे केलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी जाधव साहेब आणि गणेशकर साहेब हे मिळून एक जीवन याद्या तयार करण्याचं काम करत होतो आणि त्यात काय चुका राहू नये याची पुरेपूर काळजी आम्ही सातत्याने घेत होतो. त्या प्रकारे जाधव साहेबांनी पाठीमागच्या इलेक्शनला पण सर्वतोपरी मदत करून आम्ही रात्रंदिवस अहोरात्र परिश्रम घेऊन याद्या तयार केल्या आणि ते निवडणूक झाली. आता जाधव साहेब, आपण सेवानिवृत्त होत आहात. कोण ना कोण तयार होत असतंच असं विधिलिखित नाही. आता चंदू कुंभार असू द्या किंवा आपले दीपक पाटील असू द्या, त्यांनी ते धुरा सांभाळण्याचं काम घेतलेलं आहे. काय शंका असते तर तुम्हाला ते विचारतील, तुम्ही पण त्यांना सांगत जावा. असं दामाजी कारखान्याच्या प्रगती प्रगतीसाठी आपलेही सहकार्य राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो व तुम्हा दोघांनाही एकसष्टी निमित्त व कारखान्याच्या सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल शुभेच्छा देतो. आपलं पुढील आयुष्य सुखासमाधानाचं व आरोग्यदायी जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो व आपल्या संत दामाजी कारखान्याच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आपला एक शाल व फेटा पुष्पहार देऊन आम्ही तुमचा सत्कार करत आहोत. त्या सत्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. कर्मचारी बंधूंना विनंती आहे सर्वांनी.
विठ्ठल रंगनाथ जाधव अकाउंट विभागामध्ये त्यांनी पस्तीस वर्ष गेले.
शहर विभागाकडे लागल्यापासून अगदी सुरुवातीपासून शहर विभागाकडे काम करायला सुरुवात केली. त्यापासून शहर विभागाचं कामकाज त्यांनी आता सध्याच्या घडीला मला वाटतं आजच्या अखेर अपडेट साहेब आहे बरं का, एवढंच म्हणजे त्यांनी कामकाज चांगलं केलेलं आहे. पाच इलेक्शन बघितले, प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला सगळ्या याद्या गोंधळ सगळं करून समर्थपणे तोंड दिलं आणि आम्ही पण त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले साहेब. आणि आमच्या एकामेकाच्या साथीने पाच इलेक्शन आम्ही सगळे व्यवस्थितरित्या पार पाडली. असे जाधव साहेब आज आपल्या सेवेतून स्वेच्छानिवृत्तीद्वारे निवृत्त होत आहेत. त्यांच्या घराचा कामाचा व्याप मोठा झालेला आहे आणि घरची परिस्थिती म्हणावं तर उत्तम परिस्थिती आहे, परंतु भावाचा मध्ये ॲक्सिडेंट होत झाल्यामुळं निधन झाल्यामुळं पाठीमागं बघायला कोणी नाही साहेब. त्यामुळं जाधव साहेबांनी जरा लवकरच सेवानिवृत्ती घेतलेली आहे. जाधव साहेब, तुम्ही आमच्या मधून जात आहात, आम्हाला दुःख पण होतंय, कारण आमचा एक सवंगडी लवकर चालला निघून, परंतु तुमच्या घरची परिस्थिती या बाबीचा विचार करता तुम्ही घेतलेला निर्णय पण योग्यच वाटतोय आम्हाला. आपलं यापुढील सेवानिवृत्त निवृत्तीनंतरचं आयुष्य सुखा समाधानाचं निरोगी जा निरोगी जावं अशी संत दामाजी चरणी प्रार्थना करतो व मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते माझे फक्त कारखान्यातील सहकारी नसून एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत माझे ते क्लासमेट, अकरावी ते एम कॉम, पाच वर्ष दामाजी कॉलेज, दोन वर्ष कोल्हापूरला शाहू इन्स्टिट्यूट या ठिकाणी आम्ही वर्गमित्र म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवपासून आज जवळजवळ दोन हजार पंचवीसपर्यंत जवळजवळ बत्तीस ते तेहतीस वर्ष सहकारी म्हणून त्यांनी मोलाचं योगदान मला दिलेलं आहे. त्यांनी शेअर सेक्शन खंबीरपणे, नुसतं शेअर सेक्शनच मला म्हणता येणार नाही, तर ज्या ज्यावेळी मी कुठलंही काम त्यांच्यावर जबाबदारी सोपवल, प्रादेशिक सहसंचालक असो, सोलापूरचा असो, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, मुंबई, राज्यात किंवा राज्याबाहेर कुठलंही काम त्यांना मी सोपवलंय आणि ती जबाबदारी त्यांनी पाठीमागे फिरून माघारी आले असं कधी मला जाणवलेलं नाही. अशा पद्धतीनं काम करत असताना सर्वच माझ्या अकाउंटमध्ये स्टाफ एकमेकाला कोऑपरेट करून मोलाचं योगदान करत येते देत आहेत. त्यामुळं मी खंबीरपणे खाते प्रमुख या म्हणून जबाबदारी पार पाडत आहे. आज त्यांनी अठ्ठावीस दोन पंचवीस रोजी स्वेच्छानिवृत्ती घेऊन एक आमच्या अकाउंट विभागातील एक म्हणजे क्षण बाजूला गेलेला आहे. त्यांच्या पुढील भावी आयुष्यात सुख समृद्धी शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
माननीय एम डी साहेब, सर्व खाते प्रमुख, माझे मित्र कंपनी, कारखान्यातील सेवा करत असताना सगळं आम्ही इतकी खेळीमेळीने केले, कुणाचे द्वेष वैर वगैरे असा प्रकार कधीच घडवला नाही. आणि कुणाचं काम अडलं काय केलं एकामेका सगळ्यांना सांगून वगैरे त्याचा मार्ग काढायला पसंत केला. बाकी सगळं मला इतकं आता दुःख होतं नाही, सवंगडी वगैरे जातो, शेवटी जावंच लागणार आहे.
मार्गदर्शन.
माननीय एम डी साहेब आणि त्यांचे सहकारी, आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्तानं मलाही निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. कारखान्यात कारखाना चालू असताना आमचं म्हणजे प्रवास आत्तापर्यंतचा थोडक्यात सांगते. एकतीस मे त्र्याण्णवला आमचं लग्न झालं आणि त्या एक एक जूनला एक जून त्र्या त्र्याण्णवला हजर राहिले कामावर. आणि मग कारखान्याची परिस्थिती थोडीशी जेमतेमच, म्हणजे पेमेंट कमी असतं व्हायचं आणि कमी पेमेंटमध्ये कसं तरी ॲडजस्ट करायचं. त्याच्यामध्ये पण दोन मुलींना खूप शिकवलं आम्ही. म्हणजे कसं माझं बी ए फर्स्ट इयर शिक्षण झालं आहे, तरी पण माझं अर्धवट शिक्षण जा राहिलं आहे. त्यामध्ये मुलींना ॲडजस्ट तसं माझ्यासारखं मला अर्धवट शिक्ष शिकून त्यांना काढायचं नाही शाळेतून. मग माझा निश्चय होता मुलींना पूर्ण शिक्षण देऊनच त्यांचं लग्न करायचं. मग मोठी मुलगी प्रज्ञा आणि तिचं बी ए झालेलं आहे. लग्नाच्या अगोदर तिने दोन सव्वा दोन वर्ष पुण्याला जॉब केला. आणि दोन नंबरची मुलगी प्रतिमा, तिचं एम बी ए झालेलं आहे. एम बी ए पुण्याच्या कॉलेजमध्ये झाल्यानंतर एम बी ए फर्स्ट इयरला पण ती फर्स्ट आली महाराष्ट्रामध्ये आणि सेकंड इयरला पण ती फर्स्टच आली. मग त्यामुळं म्हणजे आम्हाला इतका अभिमान ना. आता ती दोन नंबरची मुलगी प्रतिमा अमेरिकेला गेलेली आहे आणि खूप तिच्याविषयी दोन्ही मुली पहिल्यापासून नंबरमध्ये, त्यामुळे शाळेमध्ये जायचं, त्यांचा सत्कार आम्हाला नेहमी शाळेमध्ये कॉलेजमध्ये बोलवायचं त्यांच्या सत्कारासाठी. आणि मुलींविषयी खरंच आम्हाला म्हणजे अभिमान. एक नंबर म्हणजे मी यांच्या ऑफिसच्या कामासाठी त्यांना लवकर पाठवायचं, त्यासाठी एक नंबर मी देत होते. आणि दोन नंबर म्हणजे मुलींच्या अभ्यासासाठी, त्या मुलींचा अभ्यास करून घ्यायचं स्वतः मी, शाळेत काय शिकवलं काय नाही शिकवलं. मग आता मुलगी दोन नंबरची मुलगी अमेरिकेला गेली आणि एक नंबरची मुलगी तिचं लग्न झालंय, तिचा ब्रेक झाला जॉबमधून, परत ती आता फिरून पुण्याला गेली होती जॉबसाठी. आता काय आता म्हणजे कसं आता बाकी सगळं व्यवस्थित आहे, तरी पण आता हा मुलगा तीन नंबरचा आठवीला आहे, समर्थ कृपेने व्यवस्थित चाललेला आहे. तरी पण कसं थोडंसं वाईट वाटतं, म्हणजे रोजची सवय लागलेली साडेनऊ वाजता ऑफिसला सोडायचं ना, आता उद्यापासून म्हणजे थोडंसं चुकल्यासारखं होईल. आणि आम्हाला बोलवलं मला इथं आणि त्या कार्यक्रमासाठी हजर राहायची परवानगी दिली, बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार.
सर्वांच्या वतीने मी त्यांना पुढील आयुष्याच्या आणि याचे जीवन आरोग्यदायी आणि निरोगी जावो आणि सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे त्यांनी जे आतापर्यंत कष्ट घेतलं ते सगळ्यांच्या लक्षात राहिलं. असे वास्तविक आता अनुभवी लोकांची गरज होती. तर आता काळानुसार त्यांना बी सेवानिवृत्त घ्यायची पाळी आली. त्याची उणीव निश्चितच तुम्हाला भासणार आहेच येणाऱ्या काळात. आता येणारा काळ काय थांबणारा नाही. तरी त्यांचं सफल आयुष्य आरोग्यदायी निरोगी जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
चंदना चंदना.